तो या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील महाराष्ट्र केसरी कोळेकरांच्या मैदानातील 9व्या क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसेठ आंबेकर वडकी अभयचीवाडी या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले या ठिकाणी डावीला पाहिला श्रीनाथ बापूसाहेब आंबेकर, माऊलीसाहेब आंबेकर, मल्हार महेश गायकवाड आणि सोनाडावर अभयचवाडे यांचा या ठिकाणी दुर्गा पाहिला आणि त्याच्या जोडीला समर्थ अभिजित बेगडे मावळ मुलसे यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला. लक्ष आणि दुर्गाच्या मैदानात या ठिकाणी 9 नंबरचे मानकरी ठरवले सोन्या ड्रायव्हर अभयचीवाडी करणे.
महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक परंपरेचं मानाचं मैदान, समस्त ग्रामस्थ कोळे आयोजित संत गाडगेनाथ रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी नाथ साहेब रघुनाथ शौर्य दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले डावीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न दैवसेठ गोवेकर भैयासेठ कुरणे सोनू जगताप यांचा या ठिकाणी भवऱ्या पाहिला आणि त्याच्या जोडला सौ उर्मिला माणिक सेठ गायकवाड, बापूसेठ आंबेकर आणि अवतार पवार जालना यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला. अर्जुन आणि भौर्याच्या मैदानात 8 नंबरसाठी पात्र केले आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांनी.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांच्या मैदानाने या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी, 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 9 वरून धावलेली गाडी बाबूसेठ माने घरणिकी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले डावीला पाहिला बाबूसेठ माने घरणिके, बाळासाहेब माने घरणिके यांचा या ठिकाणी चटणी भाकरीला पलवान राजा पाहिला आणि त्याच्या जोडला उजीला पाहिला कुमारी वैष्णवी मोहनराव मध्ये एम ग्रुप पेठ नका यांचा या ठिकाणी राजा पाहिला. राजा राजा या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळवले अक्कुण्यावरून त्याच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सेमी क्रमांक 9 मध्ये जो सामना झाला त्या दोघात संगनमत झालं आणि ती गाडी फायनल साठी पात्र झाली. तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकासाठी पात्र आहे. श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी, श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न, श्री छत्रपती संभाजी महाराज प्रसन्न माटेकरवाडी या गाडीचा विभागून 6वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले 9व्या सेमीमध्ये या ठिकाणी दोन बैलगाडी मालकाला सामना निकाल दिला होता. दोघांनी या ठिकाणी संगनमत झाला. सुंदर अशी गाडी पाहिली या ठिकाणी मनोज मिस्त्री आंबोडकरांची वायर आणि त्याच्या जोडला या ठिकाणी माणिकराव ती आजच्या मैदानात या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं एक आदर्श मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावली गाडी आई जाकूबाई प्रसन्न श्रीराम वरदानी प्रसन्न चाळे मुळशी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिला आहे जानबा प्रसन्न राम वदन प्रसन्न या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. डावीला पाहिला जीवन वैभव सावंत मुंडे रमेश बापू सुपणे यांचा या ठिकाणी जकरिया आणि त्याच्या जोडला कुमार गुरु अर्जुन पाटील भागायची वाडी जगो पाटील नेरले याचा या ठिकाणी सुंदर पाहिला. जकरिया आणि सुंदर आजच्या मैदानात 5 नंबरच्या मानकरी ठरवले भैया ड्रायव्हर पांबोडे करण्या.
आज या ठिकाणी खरोखर एक आदर्श मैदान, कराड तालुक्यातलं नवं तर या महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं महाराष्ट्र केसरी म्हणून ज्या मैदानाला ख्याती आहे असा मैदान संपन्न झाला आणि या मैदानामध्ये चार गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक 1 वरून धावली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न कराड या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती सिद्धनाथ प्रसन्न कराड या नावावरती या ठिकाणी नशिबात मोला. उजवीला पाहिला अनुजा नितीन चव्हाण हडपसर रिया प्रदीप गीते वसंत गीते याचा या ठिकाणी पाकऱ्या आणि त्याच्या जोडला या ठिकाणी डावीला पाहिला जगदीश बापू शिंदे बापू आंबेकर या आणि ओंकार सेठ मिसा याचा या ठिकाणी 22-11 सोन्या. सुंदर अशी गाडी पाहिले पाकरी आणि सोन्याची गाडी सुंदर गाडी आणि चिवळावर महाशिरस करणे त्याच्या मैदानात या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले.
समस्त ग्रामस्थ कोळे आयोजित महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान, 39 वर्षाची परंपरा असलेलं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आहे तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न गोपाळ बाबा महाराज म्हात्रे कल्याण चिंचपाडा आणि आई तुळजाभवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले डावीला पाहिला आई गावदेव प्रसन्न गोपाल बाबा महाराज चिंचपाडा कल्याण यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी उजवा पाहिला मा तुळजाभवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव सरपंच महेश माने चरेगाव यांचा या ठिकाणी स्वामी पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष आणि स्वामीची गाडी सुंदर अशी गाडी पाहिली अक्षरावर अर्पणवाडी करणे त्याच्या मैदानात या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी ठरले.
श्री संत गाडगेनाथ महाराज रथोत्सवानिमित्त 39 वर्षाची परंपरा असलेलं कोळेकरांचं एक भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीय मध्ये सुंदर अशी दोन गाड्यांच्यात लढत झाली. त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक 8 वरून आलेली गाडी आई साहूबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला आई साहेबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे लाला सेठ पाटील देवराष्ट्रे यांची या ठिकाणी बुलेट पाहिली आणि त्याच्या जोडला श्रावणी दत्ता शिंदे पाटखळकरांचं या ठिकाणी पतंग पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बुलेट आणि पतंगची गाडी सुंदर गाडी आणली बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रेकरांनी ती आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान जे मैदान सालाबादप्रमाणे आयोजित केलं जातं श्री संत गाडगेनाथ महाराज यांच्या वार्षिक रथोत्सवानिमित्त आणि या रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं सन 2025 महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी आहेत. तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी देवांश अमित पाटील सुकणे आणि महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम ही गाडी आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला देवाच्या अमित पाटील सुपणे, पिवळा अश्विन पाटील टोटरे पनवेल, धनेश टिपले खेड शिवापूर आणि या ठिकाणी शंभू ड्रायव्हर वाघाव यांची या ठिकाणी टिटवी पाहिले आणि त्यांच्या तुला या ठिकाणी स्वप्नील राजे दीपक साखरे मुरुम मुरुमकरांचा सुंदर पळाला. टिटवी आणि सुंदर आजच्या मैदानातील कोरेकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. विजयचा बैलगाडी मालकाच्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.